मूक आणि कर्णबधीर यांच्यावर शस्त्रक्रिया मोफत करण्याचं काम आपल्या शिवसेना वैद्यकीय कक्षाने केलेलं आहे.
किरण, उसको बाजू में करना उधर थोड़ा सा.
आणि म्हणून
हे कुठचं तुझं बटन सांग मला.
या सर्व शस्त्रक्रिया न परवडणाऱ्या असतात, त्यामुळे शिवसेना हे काम गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय कक्षातून करते.
चालू आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि त्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि आज त्या परिवाराला बघून समाधानही वाटतंय की आम्ही काहीतरी त्या परिवारासाठी करू शकलो.
असं पोडीमोर बोलायचं ना. आपण तुझं पुरा तू इकडे माझ्या कॅमेरा तिकडे आलाय, नंतर येऊ.
शेवटी
मनोज, थोडा उधर लेना तू.
सर्वसामान्य कुटुंबातली अशा प्रकारची मुलं किंवा अशा प्रकारचे परिवार जे आहेत
वरती वरती नको करू. अरे, हे बघ ना, एबीपी ने पीटीआय ने मध्ये येऊन करतायत ते दोघं जण.
त्यांना वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून असे दुर्धर आजार जे असतात किंबहुना न परवडणाऱ्या शस्त्रक्रिया ज्या असतात त्यांच्यासाठी आपलं वैद्यकीय कक्ष मेडिकल कॅम्पही लावतो आणि मग या कॅम्पमधून जे डायग्नोसिस होतं मग अशा प्रकारच्या ज्या काही शस्त्रक्रिया आहे त्या देखील मोफत केल्या जातात आणि त्यामुळे सर्वसामान्याला दिलासा मिळतो.
अरे, पण पोडीमोर बोलायचं नाही पण.
त्यामुळे आम्हाला त्याचंच एक समाधान आहे की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये तर मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास चारशे कोटीच्या वर आपण अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या. सत्तर हजाराच्या वर पेशंटला देखील मदत झाली, त्यांचे जीव वाचले.
हम्म. हा कशाला हलतो एवढा?
आणि हे वैद्यकीय कक्ष जो आहे त्या माध्यमातून फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे.
हा, अरे, एवढा जास्त हलू नको तुझं.
कर्णबधिर आणि मूकबधिर विद्यार्थी आहेत, त्यांना ग्रामीण महाराष्ट्रामध्ये शाळेची देखील खूप गरज असते, कारण त्यांच्यासाठी शाळा उपलब्ध नसतात.
होय, पण याच्यात प्रसार माध्यमांनी पण
त्यांच्यासाठी विशेष विद्यार्थ्यांसाठी शाळा.
लाईट मारू का?
नाही, विशेष विद्यार्थ्यांसाठी ज्या काही शाळांचा विषय आहे नक्की या बाबतीत देखील शासन लक्ष घालेल. मी स्वतः आपले मंत्री दादा भुसे यांना देखील या बाबतीमध्ये सूचना देईन, कारण आपले सर राज्य जे आहे हे दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारं पहिलं राज्य आहे. त्यामुळे दिव्यांगांचा जो काही निधी आहे शासनाच्या माध्यमातून किंबहुना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून तो दिव्यांगांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, त्यांच्या उपचारासाठी खर्च झाला पाहिजे, हा देखील या ठिकाणी भूमिका आपली सरकारची.
पोळीमूर्तीच बोलायचं बरं.
साहेब, टीव्ही नाईनने सगळ्यात आधी ही बातमी दाखवली आणि तुम्ही आज त्यांना मदत केली आहे.
तर पन्हाळ्याच्या शिवसृष्टीसाठी एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आपण, तो कोणता निर्णय आहे सर पन्हाळ्याच्या शिवसृष्टीचा?
ए,
स्मारक होणार, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होणार आहे पन्हाळा किल्ल्यावर.
पन्हाळा किल्ल्यावर मगाशी आपले आमदार चंद्रदीप नरके आले होते आणि राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर, आम्ही सगळेच होतो.
तिथे झालेली पडझड जी आहे, दुरावस्था आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले जे आहेत, हे गडकोट किल्ले त्याचं संवर्धन जतन ही सरकारची भूमिका आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि त्यांचा इतिहास, त्याचं जतन संवर्धन झालं पाहिजे. आणि म्हणून आजच ते आले आणि नगरविकास विभागाच्या माध्यमातून तात्काळ त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पुतळा असेल, त्याचबरोबर तिथलं स्मारक असेल, याला दहा कोटी रुपये आपण तात्काळ त्यांना दिलेले आहेत आणि त्याचं काम देखील तात्काळ सुरू होईल,
अरे दोघं तिघ आलेत ना या
आग्रा इथे देखील शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, ते पार पडणार आहे.
त्याचंही काम सुरू होईल.
टीव्ही नाईनचा.
मागे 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 मागे.